बोला पटलग्राच्या कशाला प्रश्न विचारता आम्हाला तुमच्यात बोलण्याची हिंमत नाही तर प्रश्न कशाला विचारता आम्हाला सांगा कोणी केला जोरात बोला अख्या महाराष्ट्राला समजतो कोणी हल्ला केला आम्हाला याच्यापेक्षा जास्त काय पुराव द्यायचे नाही जर तुम्ही विधानसभेमध्ये गुंडांना प्रवेश देणार असाल आणि ते हल्ले करणार असतील तर आमचेच चू सुरक्षित नाहीये मी स्वतः ट्विट टाकलंय मला आई बहिणीवर न शिया दिल्या तुला मारून टाकू कुत्रा काय काय लिहिलंय काय चालू आहे काय विधानसभेत भाषण करून बाहेर आलो आणि थोडासा मोकळे हवा घ्यायला बाहेर गेलो होतो मलाच मारण्यासाठी आले होते हे सगळे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या म्हणजे विधानसभेमध्ये विधिमंडळाच्या पायऱ्यांवर भवनामध्ये आमदार सुरक्षित नसतील <laughs> तर कशाला राहायचं आमदार काय गुन्हा आमचा कुणीतरी मवाल्यासारखा येतो आमच्या आई बहिणी वाला शिव्या देतो त्याला ऑफिशियल लँग्वेज म्हणून डिक्लेअर करा ना अनपार्लमेंटरी वर्ड्स वापरले जातात करून त्या पार्लमेंटरी वर्ड्स आहेत म्हणून सत्तेचा एवढा मुसर पड़ा, सत्तेचा एवढा माज